CHANDRAPUR येथे घरगुती भांडणातून पतीने पत्नीची व दोन मुलींची कुऱ्हाडीने निर्घृण हत्या केल्याची थरकाप उडविणारी घटना नागभीड तालुक्यातील मौशी या गावात घडली. या घटनेमुळे CHANDRAPUR जिल्हा हादरून गेला आहे. यामध्ये मुलगा अनिकेत बचावला आहे. संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. तीन फेब्रुवारीला पहाटेच्या सुमारास त्यांचा मुलगा गावातीलच एका हॉटेलमध्ये कामाकरिता गेला. यावेळी पत्नी व मुली घरी झोपल्या होत्या. मुलगा कामाकरिता बाहेर गेल्याची संधी साधून पहाटे पाच वाजताच्या सुमारास पतीने एका पाठोपाठ एक पत्नी आणि मुली या तिघींवर कुऱ्हाडीने वार करून ठार मारले. सकाळी घटनेची माहिती गावात पसरताच एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच नागभीड पोलिसांनी घटनास्थळ गाठून तिन्ही मृतदेह ताब्यात घेतले. संशयित आरोपी याला पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेचा तपास पोलीस अधीक्षक सुदर्शन यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार विजय राठोड हे करीत आहेत. हत्येमागचं कारण नेमकं स्पष्ट झालेलं नाही. घरगुती भांडणातून हत्या केल्याचा संशय व्यक्त केला जातोय.
नागभीडमध्ये जे अ, पतीने आपल्या पत्नीला व दोन मुलींना मारलेलं आहे, त्याच्यामध्ये असा काही उद्देश नाहीये किंवा काही नाही, क्षणात आलेला राग आहे तो, त्याचं काही फ्रस्ट्रेशन असेल त्याच्यात त्याने ते केलेलं कृत्य आहे. आरोपी आपल्या ताब्यात आहे. सदर गुन्ह्याचा तपास नागभीड पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक अ, श्री विजय राठोड साहेब करीत आहेत. घटनास्थळी शांतता आहे आणि संपूर्ण तपास प्रक्रिया सुरू आहे.